नमस्कार, वंदे मातरम. आमचे तुमच्या शाळेत सहर्ष स्वागत आहे.
Thank you. Thank you, thank you.
सहर्ष स्वागत आहे. नमस्कार, वंदे मातरम. तुमचे आमच्या शाळेत सहर्ष स्वागत आहे.
Thank
या.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.
Thank you.
स्वागतम सुस्वागतम.
वेळ, पैसा, माणूस एका जागी आल्यावर कार्य सिद्ध होते. आटापिटा करत करत बऱ्याच गोष्टी गाठायच्या आणि समाधान मानायचं हे जीवनातील गुपित जरी असलं तरी आधार मात्र मोठ्या माणसाचा लागतो. भीती ही संपवायची वेळ निघून गेल्यावर पश्चाताप आणि अंधारात जगावे लागते.
तुम्हाला अनुभव असलेले आम्हाला मिळावा, परंतु डॉ.विनोद तात्याराव बिराजदार MD तुमचा सन्मान करण्याची, आरोग्याबद्दल जागरूक राहण्याची यापूर्वी मांजरखेडा येथील मुलांना दिलेला गुरुमंत्र आम्हा चलबुर्गा शाळेतील मुलांना हवा आहे.
A person who has been trained in medicine and treats people who are ill. Doctor साहेब, आपल्याला विनंती की माई सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचं पूजन करावं.
दोघंही करा. हां, करेक्ट आता.
संगिनी मिळाल्यास आनंद मिळतो, जास्त अवघड जात नाही. अन्नपदार्थाच्या चवीवर अन्नपदार्थ जास्त खाल्ले जातात. तसेच माणसाच्या स्वभावावर सुद्धा समाधान, यश, प्रगती अवलंबून असते. डॉ.संगीता विनोद बिराजदार, आपण स्त्रीरोग जागृतीसुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे. आपलं स्वागत श्रद्धा साळुंके आणि अंकिता जाधव करेल.
फुल द्या, फुल द्या, फुल द्या, फुल फुल देऊन इकडे बघा.
डॉ.विनोद तात्याराव बिराजदार 10 लाखाहूनही जास्त रोगाला नीट करणारे, नवा पेशंट तयारच होणार नाही याची काळजी घेणारे आणि आमच्या पवळे सरांच्या विनंतीला मान देऊन आलेले, सतत हसरा हसरा चेहरा ठेवणारे, यांची उत्स्फूर्तता आपल्याला 2018 पासून लागलेली आहे. अशा डॉ.विनोद तात्याराव बिराजदार यांचे स्वागत मधुरा चव्हाण आणि मयूर परिहार करेल.
Thank you. Thank you. मी सरांचा सत्कार करतोय.
त्याच्या टाळी बंद करायची नाही.